shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 5 नोव्हेंबर, वार बुधवार आणि आज आहेत कार्तिक पौर्णिमा. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते, कारण या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीच भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाते. आणि या दिवशी भगवान महादेवांच्या मंदिरामध्ये त्रिपुर वात लावायला सुद्धा खूप महत्त्व आहे. या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी सुद्धा साजरी केली जाते, कारण या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीच सर्व देवी देवतांनी स्वर्गात दिवे लावून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला होता आणि म्हणून या दिवशी दीपदान करायला विशेष महत्त्व दिले जाते. अनेक धार्मिक दृष्टिकोनातून कार्तिक पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आपल्याला आज कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, हा उपाय कधी करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री तुम्ही 9:30-10 वाजेपर्यंत असा एक दिवा लावून दिव्याखाली आपल्याला ही जी एक वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. कार्तिक पौर्णिमा हा दिव्यांचा सण म्हणून ओळखला जातो, कारण या दिवशी आपण देवदिवाळी जी आहे तर ती साजरी करत असतो. देवदिवाळी ही देवांची दिवाळी मानली जाते आणि म्हणून सर्व देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आज कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि कुटुंबातील सदस्य जीवनात प्रगती करू लागतात. दिव्याला ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते, जो अज्ञान दूर करतो, आपल्या आयुष्यातील अंधार जो आहे तर तो दूर करत असतो. आणि म्हणून आज पौर्णिमेला हा दिवा जर तुम्ही तुमच्या घरात लावला तर तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील जो काही अंधार आहे तर तो दूर होईल. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या सुरू आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील नष्ट होतील आणि यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास राहील. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरातून कोणत्या आणि कोणत्या कारणातून निघून जात असेल, प्राप्त झालेली लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा तुम्हाला सतत इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्ही जे काही कष्ट करत आहे, मेहनत करत आहे, त्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय नक्की करू शकता. कारण या दिवशी दिवाळीपेक्षाही माता लक्ष्मीचा प्रभाव जो असतो तर तो देवदीपावलीला खूप जास्त असतो आणि म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस जो आहे तर तो खूप शुभ मानला जातो. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि ज्यामुळे घरात धन आणि समृद्धीचा वर्षाव होतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती लावून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 365 ज्या वाती आहेत तर त्या लावायच्या आहेत. याला त्रिपुरवात असेही म्हणतात. आता बऱ्याच ठिकाणी 750 वातीला सुद्धा त्रिपुरवात असे म्हटले जाते, तर काही ठिकाणी 365 वातीला सुद्धा त्रिपुरवात जे आहे तर ते म्हटले जाते. तर आपल्याला 365 ज्या वाती आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आता 365 वाती कुठे मिळतील तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे तुम्हाला 30 रुपयांना 365 वातींचा जो बंच असतो तर तो मिळतो. तर त्या तुम्हाला 365 वाती ज्या आहेत तर त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला दिवा म्हणून लावायच्या आहेत. आणि जर तुम्हाला 365 वाती जर मिळाल्या नाही तर तुम्ही 105 वाती घेतल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर ह्या ज्या वाती आहेत तर ह्या आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तेलामध्ये किंवा तुपामध्ये व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती ठेवायची आहेत. म्हणजे हा खोबऱ्याचा वाटीचा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि देवघरामध्ये हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहेत, धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती ओवाळून घ्यायची आहेत. आणि यानंतर तिथेच आपल्याला देवघरासमोर बसून 21 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान शिवशंकर, भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात घरात ज्या काही समस्या सुरू आहे तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज कार्तिक पौर्णिमेला लावायचा आहे. दिवा तुम्ही लावल्यानंतरनं जेव्हा हा दिवा शांत होईल तेव्हा ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहेत. त्या दिव्याखाली जे काही तांदूळ आहे तर ते सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि प्लेट जी आहे तर ती स्वच्छ करून तुम्ही वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने 365 वातींचा हा खोबऱ्याच्या वाटीचा दिवा जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने आज संध्याकाळी हा उपाय नक्की करा. जरी तुम्हाला आज कार्तिक पौर्णिमेला काहीच करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, परंतु तुम्ही हा एक उपाय जर केला तर तुम्हाला संपूर्ण या कार्तिक पौर्णिमेचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. त्याचबरोबर आज आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही कणकेचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. कणकेचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही एखादी मातीची पंती घ्या, त्यामुळे तूप किंवा तेल घालायचं, दुहेरी कापसाची वात करून असा हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. प्रवेशद्वारावरती लावताना जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येता, जी तुमची उजवी साईड असते तर तिथे आपल्याला एक दीपदान जे आहे तर ते नक्की करायचं आहे. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट चांगल्या गोष्टी आहेत तर त्या तिथूनच येत असतात आणि जर तिथे असं आपण एक दीपदान जर केलं तर सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरापासून दूर राहतात आणि आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. तसेच आपल्याला एक दीपदान हे तुळशीपाशी सुद्धा करायचं आहे. आज तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असणार आहे. तुम्ही अजूनही तुळशी विवाह केला नसेल तर तो आज संध्याकाळी तुम्ही नक्की करा. तसेच तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही नक्की लावा, यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तसेच आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये जी पूर्व दिशा आहे तर त्या पूर्वेकडे दिव्याची वात येईल अशा पद्धतीने एक दिवा तुम्ही तुमच्या घरात नक्की लावा. कारण पूर्व दिशा जी असते ना ती सर्व देवांची दिशा मानली जाते आणि या दिशेला दिवा लावल्याने तुमचे नशीब बदलत असते. तुमच्या घरात जी काही अशुद्धता आहेत तर ती निघून जाते, देवी देवतांचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. म्हणून तुम्ही एक दिवा पूर्वेकडे तोंड करून देखील लावू शकता. तसेच या दिवशी नदीकाठी दीपदान करायला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी नदीकाठी पवित्र गंगेमध्ये सर्व देवी देवता स्नान करत असतात, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला नदीकाठी दीपदान जे आहे तर ते करायचं असतं. बघा, आमच्या आळंदीमध्ये जे आळंदीची इंद्रायणी नदी आहे तर तिथे या कार्तिक पौर्णिमेला खूप दीपदान जे आहे तर ते केले जाते. हा दिवस जो आहे ना तो खरा तिथे बघण्यासारखा असतो. आणि म्हणून तुमच्याही घराजवळ जर एखादी अशी पवित्र गंगा असेल, नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की दीपदान करा. याचं आपल्याला अनेक पटीने पुण्य जे आहे ना ते मिळत असतं. तसेच तुमच्या घराजवळ जर एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही 750 वातींचा जो उपाय आहे तर तो करू शकता. म्हणजे 750 वाती ज्या आहेत तर त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या असतात. हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. यामुळे भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो, ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या अडचणी ह्या दूर होतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.